एका व्यक्तीचा अपघात होतो, त्याची स्मृती जाते. काही वर्ष उलटतात, पुन्हा त्याचा एक अपघात होतो आणि स्मृती परत येते. पण मधल्या काळात त्याच्यासोबत काय होतं? गेलेली स्मृती परत कशी आली? अगदी फिल्मी वाटावं असं हे खरंच कुणासोबत घडलंय? सविस्तर पाहूया. साल एकोणीसशे ऐंशी. rikhiram जो मूळचा हिमाचल प्रदेशचा आहे. हरियाणातल्या अंबालाजवळ रिखीरामचा अपघात झाला तेव्हा त्याचं वय अवघं सोळा वर्ष होतं. डोक्याला गंभीर दुखापत झाली. आपण कोण आहोत, कुठून आलोय काहीच आठवत नव्हतं. अनोळखी आयुष्य जगत होता. अपघातानंतर rikhiram गायब झाला. त्या काळात मोबाईल फोन अशी संपर्काची साधनं नव्हती, त्यामुळे घरच्यांना त्याचा शोध घेता आला नाही. जबर अपघातामुळे रिखीरामची स्मृती गेली होती, त्यामुळे तो घरी परतला नाही. बराच शोध घेतला तरीही rikhiram सापडला नाही. मध्ये कितीतरी वर्ष निघून गेली. मुलाची वाट पाहणाऱ्या रिखीरामच्या पालकांचं निधनही झालं. इकडे himachalचा rikhiram महाराष्ट्रात आला. मुंबईत एक नवी ओळख मिळवली. रिखीरामचा रवी चौधरी झाला. मुंबईत लहान सहान नोकऱ्या केल्यानंतर अखेर तो नांदेडमध्ये स्थिरावला. एका महाविद्यालयात काम करत असताना संतोषीसोबत त्याची ओळख झाली, जी आता त्याची पत्नी आहे. या दोघांना तीन मुलं आहेत. हे सगळं सुरळीत सुरू असताना पुन्हा एकदा रिखीरामचा म्हणजे रवी चौधरीचा अपघात झाला आणि त्याची गेलेली स्मृती परत आली. त्याला लहानपणीचं धुसरसं आठवायला लागलं. यात त्याच्या गावातलं आंब्याचं झाड, अरुंद रस्ते, सातोनमधलं म्हणजे त्याच्या गावातल्या घराचं अंगण, हे सगळं आठवायला लागल्यानंतर रिखीनं महाविद्यालयीन विद्यार्थ्याची एका मदत घेतली. गुगलचा वापर करत नादी गाव आणि सातोन शोधलं. सातोनमधल्या एका कॅफेत त्यानं फोन केला आणि rikhiram पुन्हा भूतकाळाशी जोडला गेला. त्याचे एक नातेवाईक एम के चौबे यांनी त्याच्या विखुरलेल्या आठवणींमधून तपशील ओळखले आणि त्याला त्याच्या भावंडांशी भेट घडवून दिली. पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी रिखी त्याची पत्नी आणि मुलांसह त्याच्या मूळ गावी परतला. ही भावनिक भेट होती. रिखीच्या भावंडांनी हार घालून त्याचं स्वागत केलं. दरम्यान मानसिक आरोग्य तज्ज्ञांच्या मते अपघातानं गेलेली स्मृती अपघातानं परत येणं हे दुर्मिळ आहे. असं असलं तरी मेंदूच्या सखोल तपासणीनंतर अशा घटना अधिक चांगल्या प्रकारे समजू शकतात. rikhiram सोबत हे घडलेलं आहे, जो आता रवी चौधरी या नावानं ओळखला जातोय. पण त्याच्यासोबत घडलेल्या या प्रसंगाबद्दल तुम्हाला काय वाटतं? फिल्मी वाटावी अशी ही घटना सत्यात घडली आहे. तुमचं यावर काय मत आहे? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि lokmat डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.